नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? मस्त मजेत. तर आज आहे गणपती बाप्पाचं आगमन. तर चला, आपण पाठीमागच्या वर्षी गणपती बसवला होता, या वर्षी पण गणपती बसवणार आहे. तर आता मी जाणार आहे गणपती बाप्पा आणायला. कृष्णा सकाळपासून मागायला आला, गणपती बाप्पा आणायचा आहे. तर मागच्या वर्षी आम्ही जे गणपती बाप्पासाठी डेकोरेशन आणलं होतं ते सगळं आहे. तर त्याच्यामुळे आज ह्या वर्षी जास्त खर्च करायची गरज नाही. हे बघा, आम्ही डेकोरेशन काढलंय. आता हे सगळं इकडे सजवायचं, धाजवाय धाजवायचं आहे आणि जायचं आपल्याला गणपती बाप्पा आणायला. माझ्याबरोबर आहे शंभू, कृष्णा आणि पिहू. पिहू, जायचं ना गणपती बाप्पा आणाय? का आणायचंय? का आणायचंय सांग. अय, तोंड कोणीकडे करायचं गणपतीचं?
असं असं
इकडं असतं वय शंभू.
हा हा असं नसतं शंभू, नसतंय तसं,
असं नाही होय. होय, तसं नसतं.
हा, तसं नाही.
तसं नसतंय. काय बर्थडे चालू आहे तो.
काढा मग.
मागच्या वर्षीच्या काट्या पण आहेत आपल्याकडे लावायला. पाठीमागच्या वर्षी जो सेट आणला होता तो सेट शंभू तयार करतोय. हा खालचा इथला नाही तात्या, हा सेट मागचा आहे. मागचा नाही, मागचा नाही, इथलाच आहे, इथलाच आहे का? इथलाच आहे का?
वरचा आहे वरचा.
नाही, इथलाच असेल. गणपती कुठं बसवायचा बघ की. तो की गणपती बसवायचा इथलाच आहे ह्यो.
वरच आहे रे.
हा, वरचा आहे, वरचा आहे, वरचा आहे. हा, ही गणपती बाप्पाची टोपी आहे. ओके, आता आपण गणपती बाप्पा सजवूया. गणपती बाप्पा आणायला जायचे. पहिल्यांदा हे डेकोरेशन करू आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पा आणू. आरती पण, ही आरती पाठ करून ठेवू पूजा लवकर. आरती पाठ करून ठेव.
आमच्या आधीच पाठ आहे.
तुझी आरती सगळी पाठ आहे का?
हा, आधीच पाठ आहे.
मग म्हणून दाखव आता.
थांब, मोबाईल माझा कुठे बघू दे.
होय, मोबाईल मध्ये नाही, मोबाईल मध्ये लावून नाही.
मोबाईल सगळे ते.
आरती पाठ करायची पूजा. काय आरती पाठ कर. मागच्या वर्षी बोंब, आता हे बोंब तुझी.
होय ना, अशा दोन दोऱ्या बांधायच्या त्या.
शंभू, काय करताय तुम्ही नेमकं?
त्याला छत करायचा गणपतीला. गेल्या वर्षी किती माणसांनी नाव ठेवलं.
ए, काय करतोय बाबा?
आणि छत नाही गणपतीला छत कुठं होता?
काय नाही कुठं ही छत नाही तर काय आहे?
हे बारकच झाला, वरला असा पाहिजे ना.
हीच की, तसं नसतं. लोक काय म्हणतात बावळट.
आणि हे जा- खेळ दोन ह्या कुठं लावणार आहे दोन?
कुठल्या?
हे हे आता एक घेतलेलं आता.
आणि ही काय आहे? इथं एक टाक, अशा अशा खाली टाक, एक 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 एक.
पण अशी दूर
अहो, त्याच्या मागची पिशवी काढा की तोडून म्हणती.
कुठली?
त्या काट्यांच्या मागची आपण ही केलेली.
जाते झाकून राहू दे.
अरे, हे गणपती बाप्पाचा हार आहे. पीस गावला का?
हा, हे काय म्हणत ते
आपल्याला आता इथं टाकायचं आहे पीस बघा. तर चला, गणपती बाप्पा आणायला चाललोय.
गणपती टाकायला, गणपती उघडा आणायचं.
ए चल के
गणपती उघडा लागायचा ना, असं सगळं झाकून आणायचं त्याला.
गणपती बाप्पाला.
हा, गणपती झाकून आणायचं.
चले शंभू, चावी घे टू व्हीलरची.
आणि डोक्याला टोपी घालायची. हा हा, त्याच्या डोक्याला टोपी.
जे गणपती बाप्पा घेईन ते. पिहू, तू तू पिहूला पोरीला कपडे बदल की आग.
तिला नका लेकरांना.
काय आयो की पोरगी माग लागले. बारकी होती तेव्हाच बरी होती, माग नाही काय नाही. मोठी झाली की लई. बस गाडीत, गाडीत बस, बस गाडीत, बस गाडीत चल. हम्म.
बसा गाडीत लवकर.
गाडीत बस लवकर. ती मला गाडीत बसून इकडं कुठं उले.
चला,
पाऊस आला रे, पाऊस आला.
पाऊस पडतोय आणि सगळी बघा इकडं गणपतीचा स्टॉल लागला, तर सगळी माणसं गणपती बाप्पाला घ्यायला आल्यात.
अरे कृष्णा कुठून घ्यायचा गणपती?
हे तर आहे ना मग.
हा कुठं आहे
ठीक आहे मग त्याच्या मग
ते? स्वप्नील कुठे गेला? पार पंपाकडे आलाय म्हणला मी.
अहो तिकडं पुढे, तिकडं पुढे आहे पंप आहे.
कुठे पंप? कुठे आहे वय?
ही काय
त्याला सगळं माहिती रे, पंपाचं दुकान, चॉकलेटचं, पिझ्झाचं, केळी कुठे भेटतात, पाणी कुठे भेटतं, वय रे हॉटेल कुठे आहे.
तुम्ही सांगत आहे, तुम्हीच नेत आहे.
मीच नेतोय म्हणजे माझं चुकतंय का रे तुला नेऊन? अरे पार अरे पंप गणपती संपले की कुठल्या पंपाकडे त्याला नाही चल गेले, फोन कर त्याला.
पाऊस असतात व ते म्हणलं नाही का मग बाप्पा.
आणि पाऊस घेऊन आला काय तुम्ही?
लईच पाऊस आला.
नमस्ते गणपती बाप्पा.
नमस्ते. असा ड्रेस घालून यावं लागतंय काय? मी बदलून येऊ का? काय नको. काय पसंत पडतो का नाही?
ए करिश्मा आपलं कृष्णा
होय, हे करायचं का नाही आपलं, अं, घ्यायचं का नाही?
घ्यायचं की इथं बघायला आलो.
आता तू पार ते शंभर दोनशे चारशे गणपती सोडून इथं आलाय.
तिथनं बघत आलोय.
हा मग शेवटच्या टप्प्यात काय पसंत पडणार तुला? एवढं नाही पसंत पडणार असतंय का?
असतो असतो.
ला उघडायला मग बघू. तू घेतलाय मी बी घेतो इथं लगेच. अं, ए कृष्णा, तुला कोणता पसंत पडतो गणपती? कृष्णा
कोणतं र? हा
कोणता? हात हात लावून दाखव ना.
दोनशे एकावन्न राहील.
त्यो का
दोनशे साडेचारशे
बा आपल्या त्या ह्याच्यात बसेल का?
काय माहिती.
अरे लय भारी गणपती लागतो बघ की, बारीक पिल्लू लय भारी, किती भारी दिसतंय. हा
मेन माणूस नाही राव इथं, कसं करायचं सांगा तुम्ही?
बरं ती घेऊ की.
ए शंभू, कोणता घ्यायचा गणपती?
हा घेऊ बा.
गणपतीच आहे. तू डोळं नाकन तोंडन सगळं बघून घेतो म्हणल्या काय? कुठली तरी एक मूर्ती घ्यायची.
कसं होतं मूर्ती आणताना जरा
कोणचा? ते आमच्या टोपात नाही बसणार. तर हा गणपती बाप्पा आपल्याला पसंत पडलेला आहे ही मूर्ती. कृष्णा कशी, चांगली का? चांगली का? चांगली का? घ्यायची ना?
वा मस्त. चला जाऊ का?
जाऊ का?
कॅश द्यायचे. कसं काय सांगितलं?
कृष्णा कुठं चालला पावसात र?
इकडे के डाळिंब एवढं बारीक काय?
संपली ना आता.
अच्छा संपले म्हणून बारीक आहेत होय.
संपली संपली होती ना, मोठीच होती डाळिंब.
किती रुपयाला आहे?
पन्नास.
पाच पन्नास.
सगळी फळं मोठीच आणली होती, पण संपली डाळिंब सगळी. मग ती बारकी त्याच्यातच कॅरेट मध्ये आलेली.
बर बर. गणपती रुसायच नाही ना बारीक डाळिंब दिला.
हा? त्यांना मोठे डाळिंबी. तुला म्हणलं की त्याच्यात त्या पोत्यात असले तर बघ.
डाळिंब मोठी काय काय टाकून दिलेले आणल्यात काहीच फरक.
हा का घ्या. हा ठीक आहे, थांबा. नाही नाही, चांगली आणलेली हो. आता कॅरेटात कशी येते ती.
मोठी डाळिंब.
पाऊस लईच पडायला लागलाय.
पाऊस आला ते हे जे आहे का दुसरं काय लागतं? हाराळे आगाडा काय? हाराळे आगाडा अजून काय काय लागतंय रे? पावसाचं आगमन झालंय गणपती बाप्पा बरोबर दोघांचे आगमन. त्याचबरोबर आमच्या फॅनचे पण आगमन झाले. फॅन भेटले तर फोटो काढायला लागले तर. अय लय लय पाऊस आला. आ उलट चांगले की पाऊस येऊ दे की.
गणपती गणपती.
आमरे नारळ घ्यायचा आहे गणपती नाही.
आता चाललोय आम्ही पावसात भिजत.
काय लागा तू? तर फायनली घरी आलोय मित्रांनो. आता गणपती बाप्पाची आरती करायची आपल्याला आणि मग घरामध्ये न्यायचं गणपती बाप्पा. ए वाजव कृष्णा धर. पिवळे पिवळे वाजवते धडधडांग ततडांग धडधडांग ततडांग. गणपती बाप्पा दाखवून आणलाय. हे बघा गणपती बाप्पासाठी असं आपण घर केलेलं आहे. आता इथं आपल्याला गणपती बाप्पा ठेवायचा आहे. लय बारीक नाही झाला आहे गणपती. फायनली गणपती बाप्पा बसवलेत. पाच फळं ठेवायचे आता. आय काय आणा मोदक आणू का? आरती करू काय? चल आपल्याला जाऊन मोदक आणायचे आता, थोडीशी फळं आणायचे अजून, मिठाई वगैरे, आणि मग आरती करायची या.
मोदक नाही तर भेटलं बराबर जी पाहिजे ती म्हणून घेतलंय इकडं कुरकुर.
फायनली मित्रांनो फळं आणलेत बघा. फळच म्हणतोय आपले काय त्याला, हे काय काय माहिती, मिठाई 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 आणली.
लाडू
हे एक लाडू आणला, हे एक लाडू आणलाय, हे मोदकाचा एक लाडू आणलाय आणि अजून एक आणलं होतं का मी दुसरं?
काय आहे की तो
हा का, बरं ती बरं ती राहू दे. चला एवढे फळं वगैरे सगळे ठेवले तर कलश पण तयार केलाय, गणपती बाप्पा रेडी झाल्यात. आता आपण आरती करून घेऊ. ऍक्च्युली आणल्याच्या नंतर दारातच करायची असते असं मला मागच्या वर्षी बऱ्याच लोकांनी सांगितलं. आता डायरेक्ट घरात आणून बसवला नाही तरच करायची म्हणते आहे आरती. तर बघा काय चुकलं माकलं असेल तर आम्हाला सांगा. आता आम्ही आरती घेतोय गणपती बाप्पाची. तर चला. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
जाऊ दे द्या आपल्या आपली झाली मोरया, मंगलमूर्ती मोरया, म्हणल्या वर्षी मोरया.
गणपती बाप्पा मोरया मोरया. ना कशाला मोरल्या, आजचा पहिला दिवस आहे तवर मोरल्या वर्षी लावते का?
असं असं गणपतीला गणपतीला असं गणपती आणलं असं.
हा आशीर्वाद दे मला.
चांगलं होते बाबाचं माझ्या लय भारी होते गणपती बाप्पा माझ्या पांडूचं चांगलं कर.
हा ए पोरांनो जरा आरती घ्या.
पोरग बसलं इकडं रडत, त्यालाही करायचं होतं.
डोक्यावर घ्या. Thank you,
modak घ्या खायला. हं
welcome.
जरा प्रसाद मोदकाचा.
ए धर चल कृष्ण,
त्याला आरती ही करायची होती.
आरती सकाळ घे आता. बाप्पा तर बसवलेत. चला आता मसाला पण झालाय आपला रेडी, तर मसाला आणायला जाऊ. आणि उद्या परत मसाला बनवायचा आहे, कारण परत ऑर्डर यायला आपल्याला. उद्या परत अजून तीस चाळीस किलो बनवायचा आहे. तर ए माग लागू नका, माग लागू नका, माग लागायचं नाही. तुझ्या माग आलेच ते डपडा माग तुन तुन लगेच. छोटा पॅक बडा पॅक नका येऊ, नको.
पुढे जा पाय माझे.
काळी महिना चाव्यान रे चाव्यान. तर आता आपण डंक्यापाशी पोचले बघा मित्रांनो. बावड्या इथं बसूनच होता, त्यांनी सगळा मसाला बनवून घेतलाय आणि शेवटी काळा मसाला आपला तयार झालेला आहे. हे बा मोबाईल मध्ये तुम्हालाही दिसत असेल जरा थोडस, तुम्हाला दाखवतो. हे बा एकदम काळा मसाला आपला कुटून तयार होतोय.